हे उकडीचे मोदक बनवलं होतं, खूप आवडीने बनवलंय. आणि मी म्हणले शेवटी की अं, गणपतीला देऊ बघू म्हणले, म्हणजे गणपतीचा दिवस चालूच आहेत ना, म्हणून इथं आमच्याकडे पण गणपतीचे देव. मग देऊ म्हणताना घाबरून पज्जूला मिळतंय की नाही. मग B M W जे आहे ब्लॅक कलर यांचं आवडीचं घेतलं म्हणले ना मी, मला व्हाईट खूप आवडतं. <laughs> काय माहिती सगळ्या व्हाईट B M W ना बघितल्यावर मी वाव हे बघ हे प्रज्जू म्हणले प्रज्जूला, ते काय असतं त्यात काय असतंय म्हणलंय. आणि ह्यांना पण म्हणजे आवडते, अजून पण आवडते. मी म्हणल्यावर माइंड मध्ये बसायला ते. परवा एक ब्ल्यू B M W दिसला, मग म्हणाले हा मी ते बघणार होतो, मग मिळालंच नाही म्हणते. <laughs> म्हणजे चेंज करून टाकले यांचं माइंड, <laughs> ब्लॅक छान नाही म्हणून. कसं वाटलंय न्यू कार?
न्यू कार मस्त चाललंय एकदम, सर्व्हिसिंग चाललंय एकदम.
सर्व्हिसिंग झालंय. आणि हे
सर्व्हिसिंग काय मग वेगळं वाटाय तुला?
कुणा मला नाही रे, डॅडांसाठी ही नवीन आहे ना. तसं गेले ह्याच्यासाठी दोन्ही कार सर्व्हिसिंगला आलते. मग B M W म्हणजे ह्याच्यात खूप लांब लांब जावं लागते ना, रोज रोज चाललं होतं म्हणून घेऊन गेले तसं दोन दिवस. पण आम्ही फर्स्ट टाइम बसलो होता खूप दिवसांनी यांच्यासोबत या कारमध्ये.